kokan म्हटलं की लगेच ओठावर शब्द येतो तो म्हणजे हापूस. पण याच कोकणात एक बाग अशी आहे की जिथे अजिबात हापूसचं झाड नाहीये असं सांगितलं तर तुम्हाला पटेल का? <laughs> नाही ना? पण होय, हे अगदी खरं आहे. फार लांब नाही तर रत्नागिरीपासून जवळच असलेल्या ताम्हाणे या गावात अशी एक बाग तयार होते. हापूसचं एकही झाड नसलेला आणि इस्रायली पद्धतीचा वापर अशी दुहेरी वैशिष्ट्य असणारा हा रत्नागिरी जिल्ह्यातला पहिलाच प्रयोग आहे. आणि त्याहून आश्चर्य म्हणजे व्यवसायाने अजिबात शेतकरी नसलेली व्यक्ती पदार्पणातच ह्या अभिनव प्रयोगाचं धाडस दाखवते.
नमस्कार, मी श्रीकांत तटकरे, ग्रीन आर्मी बागेत आपलं अ, स्वागत आहे. अ, मी मुद्दाम हा तुमच्यासाठी व्हिडिओ शेअर करतोय, याचं कारण तुम्हाला सांगतो. अ, मी पण अ, खुद्द कोकणातलाच आहे, पण मी व्यवसायानिमित्त मुंबईत असतो. अ, ह्या दोन हजार एकोणीस साली काहीतरी अ, गावी जाऊन अ, गावच्या ज्या जमिनी आहेत माझ्या वडिलोपार्जित आलेल्या, त्या जमिनीत ज जमिनीवर जाऊन काहीतरी एक नवीन प्रकारे लागवड करावी, तिथल्या शेतकऱ्यांना नवीन लागवड बघता यावी, याच उद्देशानं मी हे स्वतः केलेलं आहे. ह्या बागेचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. एका एकरवर नऊ बारा चौदाशे झाडं आहेत, त्यातली नऊशे केशर आंबा आहे, पस्तीस काजू, पन्नास काजू आहेत, पन पन्नास चिकू आहेत, पन्ना पस्तीस पेरू आहेत, पस्तीस नारळ आहेत, तीनशे अननस आहेत, काही मसाल्याची झाडं पण लावलेली आहेत. अशा पद्धतीनं मी एका एकरवर आज चौदाशे झाडं आपण लावलेली आहेत. यातलं माझा जो मेन फोकस होता केशर आंबा लावण्याचं, तर तो मी नऊशे लावलेला आहे.
गेली पंचवीस वर्ष मुंबईत राहून मराठी रंगभूमीशी नाळ जोडलेले श्रीकांत तटकरे दोन हजार एकोणीस पासून त्यांना मिळालेल्या वडिलोपार्जित जमिनीत हा धाडसी प्रयोग करत आहेत.
अर्थात ही बाग जी आज तुम्हाला सक्सेस दिसते याचं कारण तुम्हाला सांगतो. मला ह्या बागेला पूर्णपणे हे जे मार्गदर्शन लाभलेलं आहे ते मँगो किंग नाशिकचे जनार्दन वाघेरे साहेब, ज्यांनी अशा पद्धतीनं खूप लागवडी केलेल्या आहेत, ज्या लागवडींना आज बारा पंधरा वीस वर्ष झालेली आहेत, त्यांनी मला मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्याकडून मी हे जे काही शिकलेलो आहे, जनार्दन वाघेरेंना आपण सगळे ओळखतच असाल. त्याचबरोबर कोकण कृषी विद्यापीठ दापोली आणि कृषी विद्यापीठाचे सगळेच अधिकारी आज या बागेला येऊन भेट देतात, मला मार्गदर्शन करतायत. ह्या सगळ्यांच्याच मार्गदर्शनामुळं ह्या बागेचं बागेची ग्रोथ तुम्हाला आज दिसते.
तटकरे यांनी चुकत माकत शिकत हा प्रयोग यशस्वी केलाय.
आपल्या अनुभवाचा फायदा ते दुसऱ्यांना द्यायलाही आवर्जून तयार आहेत. लवकरच त्यांच्या बागेतल्या केसरिया रंगाचा भरघोस उत्पन्न देणारा एक शाश्वत मार्ग इथल्या अन्य शेतकऱ्यांना, बागायतदारांना पथदर्शक ठरो ह्याच letsupp मराठीच्या खूप खूप शुभेच्छा.
शंभर टक्के आपण सक्सेस करू शकतो. कमी जागेत जास्त झाडं लावून जास्त उत्पादन काढून शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतो. हे एक महत्त्वाचं कारण आहे. आपल्या आपण अशा पद्धतीनं बाग करण्याचं हे एक महत्त्वाचं कारण आहे.